हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श याचा भाग सातवा. सुषमाताई म्हणतात, श्रवणानं ग्रंथवाचनानं सर्वत्र भगवंतच आहे हे लक्षात आल्यावर आता त्याची भक्ती करत राहणं एवढीच साधना राहते ना? त्यावर स्वामीजी म्हणतात, सर्वत्र भगवंतच आहे हा बोध राहणं अतिशय अवघड आहे. वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः असं भगवंतानीच म्हटलंय. असा कोणी एखादा महात्मा क्वचितच असतो, पण त्यापूर्वी यद यद विभूतिमत्सत्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजंश संभवम, हे शक्य आहे. तेव्हा तसा प्रयत्न करावा. जे काही श्रेष्ठ उच्चतम असेल तिथं श्रद्धा ठेवावी, त्याच्याविषयी प्रेम निष्ठा असावी. एखादी व्यक्ती विशेष रूपानं दिसली की समजावं हे भगवंताचं अधिष्ठान आहे. संपत्ती आणि दया एकत्र असेल तर ती माझी विभूती. रावणात, एखाद्या दुष्ट पुरुषात राम बघणं अवघड आहे. ते प्राप्त पुरुषालाच शक्य आहे, इतरांना नाही. ज्याला व्यवहार करायचा त्याला सुष्ट दुष्ट बघावं लागतं, पण यात अडचण काही नाही. असा भाव होणं ही प्रगतीच आहे. जिथं नम्रता, शालीनता, प्रेम, शांती सगळे गुण एकत्र असतील ती भगवंताची विभूती. अशी भगवंतानी सोपी व्याख्या केलेली आहे. पण आपण दुसऱ्याचे गुण मानायला तयार नसतो. गीता ज्ञानेश्वरीमध्ये भक्ताचे, ज्ञान्याचे, योग्याचे गुणच सांगितलेले आहेत. ते गुण हे भगवंताचं अधिष्ठान. असे गुण असतील त्यांना मनोमन नमस्कार करावा. हा भगवंताकडे जाण्याचा मार्ग आहे. आपणात हे गुण कधी येणार याचा प्रयत्न करावा. एखाद्यात एखादाच गुण प्रकर्षानं असतो, बाकी काही नसतं. आपण तेवढाच गुण घ्यावा. असे गुण मिळवण्याचा प्रयत्न करायला लागलो की परमार्थात प्रगती होते. मुख्य गोष्ट नेहमी प्रसन्न, शांत, समाधानी राहणं. संत सदा प्रसन्न असतात, मग आजूबाजूची परिस्थिती कशीही असो, आपण तो आदर्श समोर ठेवावा.
साधना करत राहा, त्यात खंड पडू देऊ नका. तुम्हाला काही जीव उद्धारायचे आहेत हे लक्षात ठेवा. दुकानात इतर कोणी जवळपास नाही असं पाहून स्वामीजी मला म्हणायचे. मला आश्चर्य वाटलं, आपल्याच उद्धाराची चिंता मला लागली, त्याचाच ध्यास मी घेतलाय. अशा वेळी स्वामीजी म्हणतात की तुम्हाला काही जीव उद्धारायचे आहेत, हे कसं शक्य आहे? मी स्वामीजींना म्हटलं, अजून मला तर यातलं काहीच कळत नाही. ते म्हणाले, ते कळेल हळूहळू, पण मी सांगतो ते लक्षात ठेवायचं. मी काहीच बोलले नाही, पण नित्याप्रमाणे प्रत्येक प्रसंग आणि त्यावेळचं बोलणं मी लिहून ठेवलं होतं. एकोणीसशे नव्याण्णवपासून एक एक व्यक्ती ध्यान मार्गदर्शनानंतर उन्मनावस्थेत जाऊ लागली, तेव्हा मला स्वामीजींचे एक एक उद्गार आठवू लागले. एकोणीसशे सत्याहत्तर संपूर्ण वर्षभरात मंडळातर्फे तीन चार मोठे कार्यक्रम होत. यापैकी मे महिन्यात मंडळाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम असे. त्या कार्यक्रमाला पुण्यातील परमार्थ क्षेत्रातील आदरणीय व्यक्तींना आवर्जून निमंत्रण केलं जात असे. स्वामीजी नेहमी म्हणत, मी जरी नाथ संप्रदायाचा असलो तरी सर्व संप्रदाय माझे आहेत. मी सर्व संप्रदायांचा आहे एवढंच नव्हे तर मी सर्व संप्रदायांपलीकडचा आहे. स्वामीजींना आपल्या संप्रदायाचा अभिमान होता, पण अभिनिवेश नव्हता. त्यामुळे सर्व संप्रदायाच्या अध्वर्यूंशी स्वामीजींचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांच्या काही कार्यक्रमांना स्वामीजी उपस्थित राहत. त्याचबरोबर स्वामीजींच्या निमंत्रणाला मान देऊन ती मंडळी देखील मे महिन्याच्या कार्यक्रमाला अथवा इतर वेळी केंद्रात समारंभात येत. आपले विचार व्यासपीठावरून प्रकट करीत. स्वामीजी म्हणत, सर्व संप्रदायातील काही चांगल्या वाटणाऱ्या गोष्टी आपण शिकून घ्याव्यात. मे महिन्याच्या कार्यक्रमाची निमंत्रणं अशा मंडळींना देण्यासाठी स्वामीजी काही वेळेला मला पाठवीत. त्यामुळे माझा त्यांचा चांगला परिचय होत असे. कार्यक्रमाच्या दिवशी स्वामीजी मला म्हणत, तुम्ही अर्धा एक तास आधी जाऊन दारावर उभ्या राहा. तुम्ही सर्वांना ओळखता, तेव्हा त्यांना आदरपूर्वक पुढे राखून ठेवलेल्या जागेवर नेऊन बसवा. नंतरही काही वेळ लक्ष ठेवा. कुणी उशिरा येतं, दारावरची मंडळी सर्वांना ओळखतीलच असं नाही. कुणाचा अनादर होऊ नये.
स्वामीजी प्रत्येक बाबतीत लक्ष घालून बारीक सारीक सूचना करीत. मी या संबंधात एक दोन वेळेला सुचवलं की निमंत्रितांना द्यावयाची कार्डं वेगळ्या प्रकारची रंगाची छापावीत. येताना त्यांनी ती बरोबर आणली तर दारावरच्या कुणाही व्यक्तीला त्यांची बसण्याची व्यवस्था करणं सोपं जाईल. मला नवनवीन कल्पना सुचत त्या मी स्वामीजींच्या कानावर घालत असे. त्यांना पटलं तर ते तसं मंडळाला सांगत, नाहीतर मी तो विचार सोडून देत असे. कार्यक्रमाच्या वेळी कुणाला व्यासपीठावर बसवायचं, कुणाला खाली पुढे समोर बसवायचं, सर्व गोष्टीत स्वामीजी स्वतः लक्ष घालून आवश्यक त्या सूचना करीत. वर्षानुवर्ष स्वामीजींबरोबर काम केल्यानं त्यातील बारकावे मी टिपून ठेवत असे. ज्यांना निमंत्रणं पाठवायची त्यांच्या नावामागे काय लिहायचं तेही स्वामीजी सांगत. थोडक्यात प्रत्येक कर्मात आदर्श पद्धत काय हे स्वामीजींकडून शिकता येत असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा आठवा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.